नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे भविष्य सांगणारी diary. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. विक्रमने जुन्या ग्रंथालयातील पुस्तकातील शेवटचं पान वाचलं. राजा वर्धमानने अमरत्व मिळवण्यासाठी एक शक्तिशाली ग्रंथ तयार केला, पण तो त्याच्या नियंत्रणाबाहेर गेला आणि त्याचा शाप झाला. म्हणजे ही diary फक्त भविष्य सांगत नाही, ती एक अमरत्वाचा प्रयोग आहे. त्याला समजलं की हे रहस्य उलगडण्यासाठी त्याला राजाच्या गढीवर जावं लागेल. राजा वर्धमानची गढी म्हणजे काळा महाल, एक अंधारात हरवलेला किल्ला, जिथे कुणीही जायचं धाडस करत नसे. जर ही diary तिथून आली असेल तर तिचा शेवटही तिथेच असावा, असं विक्रमच्या मनाशी म्हणाला. त्याने गढीकडे प्रवास सुरू केला. गडी उलंडताना विक्रमला एक विचित्र शांतता जाणवली. पक्षी नव्हते, वाऱ्याचा आवाजही नव्हता, फक्त निर्जनता. त्याने आत पाऊल टाकलं आणि समोर एका भव्य सिंहासनावर बसलेली एक छाया दिसली. तू आलास? विक्रमने टॉर्च लावला आणि त्याच्यासमोर एक अस्थिपंजर बसलेलं होतं. त्याच्या हातातही एक पुस्तक होतं, तीच diary. अचानक एक कुजबूज ऐकू आली. मी राजा वर्धमान सिंग, मी अजूनही जिवंत आहे. विक्रम भानावर आला. तू जिवंत आहेस? कसं शक्य आहे? ही diary माझ्या आत्म्याने बांधली आहे. माझं शरीर जळून गेलं, पण मी अमर राहिलो. शापित अमरत्व म्हणजे तू मृत्यूच्या पलीकडे गेलायस? हो, आणि आता तू ही diary घेतली आहेस तर तूही यातून सुटू शकणार नाहीस. विक्रमने diary उघडली. त्यात लिहिलं होतं, दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस. विक्रम ठाकूर आपल्या मृत्यूपासून वाचवण्याचा प्रयत्न करेल, पण त्याला एक मोठा निर्णय घ्यावा लागेल. म्हणजे मी यातून सुटू शकतो? राजाने हसत उत्तर दिलं, एकच मार्ग आहे, डायरीची राख कर. मग तू आधी का केलं नाहीस? कारण ती जाळण्यासाठी तुला तुझं आयुष्य द्यावं लागेल. विक्रमच्या अंगावर काटा आला. आता त्याच्याकडे दोनच पर्याय होते. एक, diary जाळून स्वतःचा बळी द्यायचा आणि दुसरा, diary ठेवून अमर होऊन शापित जीवन जगायचं. विक्रमने शेवटी diary उचलली आणि जवळच्या मशालीला लावली. मी तुझ्या जाळ्यात अडकणार नाही. diary पेट घेत होती आणि त्या आगीत राजाची छाया किंचाळत विरून गेली.
diary जळताच हवेत एक आवाज घुमला, जो भविष्याला बांधतो तो स्वतःच्या वर्तमानालाही गमावतो. आणि तेव्हाच विक्रमच्या मनात प्रकाश पडला. ही diary कोणा एका व्यक्तीसाठी नव्हती, ती फक्त नियतीचा खेळ होते. डायरीची राख हवेत उडाली. diary जळाल्यानंतर विक्रमने सुटकेचा श्वास घेतला. शेवटी हे भय संपलं, तो मनाशी म्हणाला. तो गढीच्या बाहेर पडत असताना त्याच्या खिशातून ते कोरं पान खाली पडलं आणि अचानक ते पान स्वतः लिहिलं जाऊ लागलं. जो मला संपवण्याचा प्रयत्न करतो त्यालाच मी पुन्हा शोधून काढतो. विक्रमने दचकून मागे पाहिलं. त्याच्यासमोर तीच diary पुन्हा उभी होती. हे कसं शक्य आहे? विक्रमने diary उचलली आणि तिचं पहिलं पान उघडलं. त्यात एक नवीन नाव उमटलं होतं, संध्या मल्होत्रा. संध्या ही कोण आहे? डायरीच्या प्रत्येक नव्या मालकाच्या आयुष्यात काहीतरी भयानक घडायचं. म्हणजेच संध्या धोक्यात होती. विक्रमने ताबडतोब संध्याचा शोध घ्यायचं ठरवलं. वेबवर शोध घेतल्यावर त्याला समजलं, संध्या मल्होत्रा ही एक नामांकित पत्रकार आहे, जिला गुप्त रहस्यांचा शोध घ्यायची सवय आहे. म्हणजेच तिला डायरीबद्दल माहिती मिळाली असावी. विक्रम तिला भेटायला तिच्या ऑफिसात गेला. संध्या आपल्या कॅबिनमध्ये होती. विक्रम आत जाताच तिने diary उचलली आणि विचारलं, हे काय आहे? ही diary ती भविष्य सांगते आणि जी व्यक्ती तिला स्पर्श करते तिचं आयुष्य बदलून जातं. संध्याने डायरीचं पान उलटलं आणि तिच्या डोळ्यात भीती दाटली. त्यात लिहिलं होतं, दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस, संध्या मल्होत्रा एका अपघातात मरण पावेल. संध्याचा श्वास थांबला. माझा मृत्यू तीन दिवसात होणार आहे? मी हे स्वीकारू शकत नाही. संध्याने diary जोरात फेकून दिली, पण diary पुन्हा तिच्या हातात परत आली. नाही, हे असं का होतंय? विक्रमने डोळे मिटले. कारण जो एकदा डायरीचा मालक होतो तो तिला टाळू शकत नाही. मग मला काय करावं लागेल? डायरीचा शेवट करण्याचा एकच मार्ग आहे, तिचं मूळ गुपित शोधणं. विक्रमने संध्याला सांगितलं, राजा वर्धमानने ही diary तयार केली, पण तो तिचा निर्माता नव्हता.
मग त्याआधी?
त्याआधीही ती अस्तित्वात होती आणि तिचं खरं रहस्य अजूनही उलगडायचं आहे. संध्या आणि विक्रम यांनी मिळून जुन्या दस्तऐवजांमध्ये शोध घेतला. त्यांना एक जुनी कथा सापडली. सोळाशे सालच्या आसपास एका योगीने ही diary लिहिली होती. तो भविष्य पाहू शकत असे, पण त्याच्या मृत्यूनंतर त्याची शक्ती या डायरीत अडकली. म्हणजेच ही diary एक शाप आहे? संध्याने विचारलं. हो, आणि तो शाप तोडायचा असेल तर आपल्याला त्या योगीचा शोध घ्यावाच लागेल.
संध्या आणि विक्रम यांनी प्राचीन दस्तऐवज तपासले. त्यात एक नाव वारंवार आढळलं, योगी अद्वैतानंद. ते अजूनही जिवंत असतील का? संध्याने विचारलं. शक्यता कमी आहे, पण त्यांचं ज्ञान कुठेतरी नक्की सापडेल. त्यांनी शोध घेतला आणि अखेर एक नाव मिळालं, योगी महाश्रमण. ते अद्वैतानंदांचे शिष्य होते. योगी महाश्रमण हे हिमालयातील एका गुहेत ध्यान करत होते. संध्या आणि विक्रमने हिमालयात जाण्याचा निर्णय घेतला. एका आठवड्यानंतर ते अखेर त्या गुहेजवळ पोहोचले. तिथे एक वृद्ध योगी शांतपणे ध्यानस्थ बसले होते. योगी महाश्रमण यांनी डोळे उघडले. तुम्ही तिच्या शोधात आला आहात? संध्या आश्चर्यचकित झाली. तिच्या भविष्य सांगणाऱ्या diary च्या, जी मृत्यू आणि नियतीशी बांधलेली आहे. विक्रम पुढे झाला. योगी अद्वैतानंद यांचा या diary शी काय संबंध आहे? महाश्रवण यांनी दीर्घ श्वास घेतला आणि सांगू लागले, अद्वैतानंद योगी एक अत्यंत सामर्थ्यवान संत. त्यांनी स्वतःच्या ध्यानातून भविष्यातील दृष्टांत पाहण्याची शक्ती मिळवली. पण एका राजाने त्यांचा विश्वासघात केला. कसा? संध्याने विचारलं. राजाने त्यांना बंदी बनवलं आणि त्यांच्या शक्तीचा उपयोग युद्धामध्ये करायचा प्रयत्न केला. त्यामुळे अद्वैतानंद यांनी स्वतःची शक्ती एका ग्रंथात बांधून ठेवली आणि त्यावर एक शाप दिला, जो या ग्रंथाचा मालक होईल त्याला नियतीचा कैदी बनावं लागेल. संध्याने घाबरत विचारलं, राजा वर्धमानने या diary चा उपयोग स्वतःच्या फायद्यासाठी केला होता का? महाश्रमांनी मान डोलावली. हो, पण कोणत्याही जीवाला नियतीशी खेळता येत नाही. तो अमर झाला, पण शापित अमरत्वाने ग्रासला गेला. विक्रमने विचारलं, मग ही diary आता संपवायची असेल तर? योगींनी शांतपणे उत्तर दिलं, तुम्हाला योगी अद्वैतानंद यांचा अंतिम मंत्र मिळवावा लागेल. अंतिम मंत्र? हो. महाश्रमण म्हणाले, तो मंत्र एका विशिष्ट ठिकाणी कोरला आहे, मृत लोकांच्या नगरीत. संध्या गोंधळली. म्हणजे? वाराणसीच्या गूढ गल्ल्यांमध्ये एक प्राचीन शिळा आहे, जिथं मंत्र कोरलेला आहे. तो मंत्र उच्चारल्यास diary चा शाप कायमचा नष्ट होईल. संध्या आणि विक्रम आता वाराणसीला जात आहेत, त्या प्राचीन मंत्राचा शोधात. मंत्र मिळाल्यावर diary चा शाप संपेल, पण तो शोध सोपा नसेल. diary हे मान्य करेल का की ती पुन्हा कोणाच्या तरी आयुष्य उद्ध्वस्त करेल? बघूया वाराणसीला काय घडतंय. वाराणसी, मृत्यू आणि मोक्षाची नगरी. संध्या आणि विक्रम रात्री उशिरा वाराणसीला पोहोचले. त्या रात्री गंगेच्या घाटावर एक साधू त्यांना भेटला.
तुम्ही त्या मंत्राच्या शोधात आहात, बरोबर ना? तो हसत म्हणाला. संध्या आणि विक्रम आश्चर्यचकित झाले. तुम्हाला कसं कळलं? ज्याला मृत्यूचं भविष्य दिसतं त्याला सर्व काही कळतं. त्याने एक भिंगरीसारखा लहानसा तांब्या दिला. हा तांब्या घेऊन मणिकर्णिका घाटाच्या मागच्या गल्लीत जा. तिथेच मंत्र कोरलेला आहे. मणिकर्णिका घाट, जिथे मृतदेह सतत जळत असतात. त्या घाटाच्या मागे एक जुनी आणि अंधारी गल्ली होती. त्या गल्लीत एक प्राचीन मंदिर होतं, काल भैरवाचं मंदिर. विक्रमने तांब्या समोर धरला. क्षणात एका भिंतीवर एक मजकूर चमकू लागला. मरण हे अंतिम सत्य आहे, पण नियतीला मोडणारा मंत्र हा आहे. ते मंत्र वाचणार तोच एक भयानक आवाज आला.
थांबा.
संध्या आणि विक्रमने मागे पाहिलं. त्यांच्यासमोर डॉक्टर अवस्थी उभे होते. डॉक्टर अवस्थी, तुम्ही इकडे? विक्रम चकित झाला. मी तुम्हाला थांबायला आलोय. पण का? संध्याने विचारलं. डॉक्टर अवस्थींनी एक गूढ हसू दिलं. कारण मी diary चा अंतिम मालक आहे आणि मला ती संपवायची नाहीये. डॉक्टर अवस्थींनी पुढे सांगितलं, diary चा शाप हा फक्त एक बाजू आहे, पण ही diary मानवी नियतीच्या पलीकडे जाण्याचा एक मार्ग आहे. संध्या संतापली. म्हणजे तुम्ही या शक्तीचा गैरवापर करणार आहात? गैरवापर? डॉक्टर अवस्थी हसले. तुम्ही समजत नाही, ही diary माणसाला देव बनवू शकते. संध्या आणि विक्रम एका बाजूला, डॉक्टर अवस्थी दुसऱ्या बाजूला. तुम्ही मंत्र वाचू शकत नाही. अवस्थींनी एक चाकू बाहेर काढला. मी तुम्हाला थांबवीन. एक भयानक झटापट सुरू झाली. झटापटीमध्ये विक्रमने झपाटल्यासारखा मंत्र वाचायला सुरुवात केली. ओम कालाय नमः, भविष्यातील शाप नष्ट हो. ओम कालाय नमः, भविष्यातील शाप नष्ट हो. क्षणात diary जोर जोराने हलू लागली. संध्या आणि अवस्थीनी तिच्याकडे पाहिलं. diary जळू लागली आणि एक भयानक किंकाळी ऐकू आली. नाही, मी संपू शकत नाही. डॉक्टर अवस्थींनी diary उचलायचा प्रयत्न केला, पण ती त्यांच्या हातात वितळून गेली. क्षणभर संध्याने पाहिलं, डायरीमधून एक काळं धुकं बाहेर येत होतं. हे धुकं हवेत विसरून गेलं आणि diary पूर्णपणे नष्ट झाली. संध्या आणि विक्रमने एकमेकांकडे पाहिलं. म्हणजे संपलं? संध्याने विचारलं. विक्रमने सुटकेचा श्वास घेतला. हो, अखेर संपलं. डॉक्टर अवस्थी गप्प बसले होते. त्यांनी हरल्याचं त्यांना कळलं होतं. संध्या आणि विक्रम गंगेच्या काठी उभे होते. ही diary फक्त एक साधं पुस्तक नव्हतं, विक्रम म्हणाला. हो, ती नियतीवर विजय मिळवण्याचा एक मार्ग होती, पण त्याचा परिणाम भयानक होता. संध्याने आकाशाकडे पाहिलं.
कदाचित हेच योग्य झालं. काही रहस्य लपलेलीच चांगली. diary आता नष्ट झाली होती. संध्या आणि विक्रम नेहमीच्या आयुष्यात परतले. पण पण त्या रात्री संध्याच्या टेबलावर एक जुनी, पानं फडफडणारी वही दिसली. तिच्या पहिल्या पानावर लिहिलं होतं, दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार सव्वीस, diary पुन्हा परत येते. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.